होय मित्रांनो, फक्त 99,000पासून कार स्टार्ट होणार आहेत, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. बजेटमध्ये गाड्यांचा स्टॉक उपलब्ध केला आहे तुमच्यापर्यंत. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन व्हिजिट करत असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. डेली असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत न चुकता आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. अल्टो LXI पेट्रोलवरची गाडी आहे. गाडी सिंगल ओनरमध्ये आहे. AC गाडीला आहे, पॉवर स्टेअरिंग आहे. 2006चं मॉडेल असणार आहे. गाडीचे सर्व पेपर्स क्लिअर आहेत. गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. लोकेशन जयसिंगपूर येथे आपल्याला गाडी पाहायला भेटणार आहे. फक्त आणि फक्त 99,000मध्ये आपल्याला ही गाडी भेटणार आहे. अजून याच्यामध्ये कमी केले जातील. आपला रेफरन्स देऊन कॉल करायला विसरू नका. जयसिंगपूरचे पाटील यांच्याकडून नेक्स्ट आणि सेकंड गाडी ही सुद्धा बजेटमध्ये भेटणार आहे. विस्टा क्वाड्राजेटमध्ये गाडी आहे. डिझेलवरती असणार आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. 2029पर्यंत गाडीचे पेपर्स क्लिअर आहेत. 2009चं मॉडेल असणार आहे. AC गाडीला आहे, पॉवर स्टेअरिंग, पॉवर विंडोज गाडीला आहेत, सेंट्रल लॉक सिस्टम असणार आहे. पर्सनल यूज केलेले गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. सर्व पेपर्स गाडीचे क्लिअर आहेत. नवीन टायर्स गाडीला आहेत. सेकंड की अवेलेबल आहे. ₹1,75,000 गाडीची प्राईस सांगितलेली आहे. स्क्रीनवरती सरांचा नंबर दिलेला आहे, कॉल करून डिटेल घेऊ शकताय. नेक्स्ट गाडी आपल्याला शोरूम कंडिशनमध्ये आपल्याला गाडी आलेली आहे. अल्टो K10 VXI पेट्रोलवरती आहे. गाडीचं रनिंग फक्त आणि फक्त झाले 9741 किलोमीटर. गाडीचा नंबर MH 12 KY 8408 number आहे. 2014 model, first owner, AC, power steering, power window, central lock system असणार आहे. 2,75,000 गाडीची प्राईस सांगितलेली आहे, कमी केले जातील. नेक्स्ट गाडी आपल्याला लोकल कस्टमरची गाडी असणार आहे. ही स्विफ्ट डिझायर गाडी आहे. गाडीचं मॉडेल आहे 2012, ZDI मध्ये असणार आहे. रनिंग गाडी झालेलं आहे 1,55,804 किलोमीटर. सेकंड ओनर गाडीचा आहे. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. टायर 80-80 टक्केमध्ये आहेत. मॅगव्हील गाडीला आहेत पाचही. रिव्हर्स कॅमेरा आहे. स्क्रीन गाडीमध्ये बसवलेलं आहे. गाडीची प्राईस सांगितलेली आहे ₹4,30,000. स्क्रीनवरती सरांचा नंबर दिलेला आहे. YP Pawarnagar, Kolhapur येथे आपल्याला गाडी पाहायला भेटणार आहे. लोकल कस्टमरची गाडी आहे. ज्यांना हवी असेल तुम्ही कॉल करून डिटेल घेऊ शकताय. व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे सरांचा. नेक्स्ट गाडी आपल्याला आलेलं आहे सुपर इंडिया ऑटो कन्सल्टिंग यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. मारुती सुझुकीची ओमनी गाडी आहे. 8 सीटरमध्ये गाडी आहे. गाडीचा नंबर MH 13 AZ 2387 number आहे. मॉडेल 2011 डिसेंबरचा आहे. ऑलमोस्ट 2012च असणार आहे. सांगली पासिंग गाडी असणार आहे. फ्युएल पेट्रोल प्लस LPGवरती आहे. RC नोंद असणार आहे याची. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. MPI इंजिनमध्ये गाडी आहे. म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. सर्व टायर गाडीला 70 ते 80 टक्केमध्ये आहेत. गाडी seal to seal original smooth इंजिनमध्ये असणार आहे. फुल्ल कडक कंडिशनमध्ये. ₹1,65,000 गाडीची फक्त आणि फक्त प्राईस सांगितलेली आहे. अजून याच्यामध्ये कमी केले जातील. आपला रेफरन्स देऊन कॉल करायला विसरू नका. नेक्स्ट गाडी आपल्याला पाटील मोटर्स यांच्याकडून टोयोटावाल्यांची इनोवा क्रिस्टा 2.5G गाडी आलेली आहे. कमेंट बऱ्याच येत होत्या, यासाठी बऱ्याच दिवसानंतर गाडी उपलब्ध केली आपण. 2016 ऑक्टोबरचं मॉडेल आहे. पाचही.
5 स्पीड मॅन्युअल असणार आहे. फ्युएल याचा डिझेलवरती आहे. MH 12 NJ 7786 number, single owner, silver colour. Insurance गाडीचा संपलेला आहे. वेल मेंटेनमध्ये गाडी असणार आहे. 80%मध्ये गाडीचे टायर्स आहेत. ₹13,50,000 गाडीची प्राइस सांगितलेली आहे, निगोशिएबल केले जाईल. स्क्रीनवरती नंबर आणि लोकेशन दिलेलं आहे. कोल्हापूर येथे गाडी पाहायला भेटणार आहे. कालचा व्हिडिओ तुमच्याकडून जर मिसमॅच झाला असेल तर तुम्ही इथे क्लिक करून पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया एका अशाच व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.